या मतदारसंघात तसं बघितलं तर अ, किरण शेट Kiran Samantांचीच हवा आहे, कारण अ, गेले पंधरा वर्ष राजन साळवी हे या विभागाचे आमदार आमदार आहेत आणि या विभागामध्ये तुम्ही जर पाहिलं तर अ, एक असा प्रोजेक्ट त्यांनी पंधरा वर्षामध्ये केला नाही की जो जनता त्यांच्याबद्दल काहीतरी एक म्हणजे त्यांना चौथ्यांदा म मतं देईल म्हणून. आणि तसं जर बघितलं तर पंधरा वर्षामध्ये तुम्ही गावागावा गावामधून जर फिरलात कुठे तर तुम्ही बघितलं तर तुम्हाला रस्ते पण दिसणार नाहीत. म्हणजे त्यांनी त्यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीत ह्या जिल्ह्याचा विकास किंवा ह्या तालुक्याचा विकास काहीच झाला नाही आणि त्यामुळं लोकांना इथल्या म्हणजे असं सर्वसामान्य जनतेला असं एक त्यांचं म्हणणं असं झालेलं आहे की कोणीतरी नवीन जो काम करणारा डॅशिंग त्यांना एक आमदार पाहिजे की ह्या विभागाचं कायापालट तो करू शकतो आणि ह्या विभागामध्ये किंवा काहीतरी म्हणजे कसं रो रोजगारच्या निमित्ताने रोजगारच्या निमित्ताने छोट्या छोट्या समजा तर दूध संस्था आहेत किंवा आणखी काही म्हणजे किती काजूचा बिझनेस धंदा करणारे जास्त आहेत, फळ प्रक्रिया त्याच्यासाठी काहीतरी एक छोटीशी फॅक्टरी वगैरे असं.
फळ प्रक्रिया.
आणि ब- लोकांचं हे पण म्हणणं असं आहे की म- भैया म्हणजे भैया सामंत किंवा सामंत जे आहेत ते बिझनेसमॅन आहेत आणि उद्योजक आहेत आणि त्या त्यांचं ह्या जिल्ह्यामध्ये चांगलं प्रभुत्व पण आहे आणि कामाची पद्धत चांगली आहे.
मला सांगा, येणाऱ्या निवडणूक येणाऱ्या निवडणुकीमध्ये बदल घडेल?
नक्कीच शंभर टक्के धनुष्य बाणच ह्या अ, ब- तालुक्यामध्ये येणार आणि इव्हन जिल्ह्यामध्ये सुद्धा.
धनुष्य धनुष्यबाण की मशाल?
येत्या वीस नोव्हेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून किरण उर्फ भैया सामंत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.